ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग, स्थितप्रज्ञ भाग 11वा. ओव्या आहे 348 ते 354 आणि गीतेचे श्लोक आहेत 67 आणि 68. मागच्या श्लोकात मन योगयुक्त केले नाही तर काय दुष्परिणाम होतो ते सांगितले. आता तीच गोष्ट या श्लोकात भगवंत दृष्टांतानं स्पष्ट करणार आहेत. श्लोक 67वा. इंद्रियाणाम हि चरताम यन्मनोनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञं वायुर्नावमिवांभसी. विषयांच्या ठिकाणी इंद्रिय संचार करू लागली असताना जे मन त्यांच्या योगे संचार करू लागते ते जलमार्गाने जाणाऱ्या नावेला भलतीकडे नेणाऱ्या वायूप्रमाणे याच्या म्हणजे पुरुषाच्या बुद्धीला भलतीकडे नेते. श्लोक 68वा. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणि इंद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून हे महाबाहो, ज्याची इंद्रिये विषयांपासून सर्व प्रकारे निग्रह केलेली असतात त्याचीच बुद्धी आत्मस्वरूपी स्थिर झाली असे समज.
ये इंद्रिये जे जे म्हणती ते तेची जे पुरुष करीती ते तरलेची न तरती विषय सिंधू.
ही इंद्रिये जे जे म्हणतील ते तेच जे पुरुष करतात, म्हणजे इंद्रियांच्या नादाने जे वागतात ते विषय सागराच्या पलीकडे गेले असले तरी ते खरोखरच गेलेले नाहीत असे समजावे.
जैसी नाव थडिये ठाकीता जरी वरीपडी होय दुर्वाता तरी चुकलाही मागवता अपावो पावे.
ज्याप्रमाणे नाव तीरावर येऊन लागल्यावरही जर वादळात सापडली तर ज्या अपायाला ती चुकवून आली तोच अपाय तिला मागून पोचतो.
तैसी प्राप्तेही पुरुषे इंद्रिये लाळिली जरी कौतुके तरी आक्रमिला देख दुःखे संसारिके.
त्याप्रमाणे आत्मप्राप्ती झालेल्या पुरुषाने जर इंद्रियांचे सहज लाड केले तर तो देखील पुन्हा संसार दुःखाने व्यापला जातो. पहा.
म्हणून आपुले आपण पेय जरी ये इंद्रिय येती आया तरी अधिक काही धनंजया सार्थक असे.
म्हणून अर्जुना, आपली ही इंद्रिये जर आकळता येतील तर अर्जुना दुसरे काही त्याहून मोठे सार्थक आहे का?
देखे कूर्म जिया परी उवाईला अवयव पसरी ना तरी इच्छावशे आवरी आपण पेची.
पहा, ज्याप्रमाणे कासव प्रसन्न असताना आपले हातपाय इत्यादी अवयव पसरते किंवा मनात आल्यास आपोआप आत आखडून घेते,
तैसी इंद्रिये आपैते होती जयाचे म्हणितले करीती तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे.
त्याप्रमाणे ज्याची इंद्रिये ताब्यात असतात व तो म्हणेल तसं करतात त्याची बुद्धी स्थिर झाली आहे असे समज.
आता आणिक एक गहन पूर्णाचे चिन्ह अर्जुना तुझ सांगेन परिसपा.
आता आणखी एक पूर्णावस्थेला पोचलेल्या पुरुषाचे गूढ म्हणजे सहसा लक्षात न येणारे लक्षण तुला सांगतो, ऐक हं. मन योगयुक्त करून इंद्रिय निग्रह केला नाही तर काय दुष्परिणाम भोगावा लागतो ते मागच्या श्लोकात सांगितलं. तीच गोष्ट भगवंतांनी या श्लोकात दृष्टांताने स्पष्ट केली आहे. इंद्रिय विषयात रममाण झाली की जर मन सुद्धा त्यांच्या मागे जाऊ लागलं तर वादळात भरकटलेल्या नावेप्रमाणे त्या मनुष्याची स्थिती होते. इंद्रियांचा विषयांशी संबंध आला की इंद्रिये त्या विषयांचा आस्वाद घेऊ लागतात. पण योगयुक्त मनुष्य आपल्या मनाला त्या इंद्रियांच्या पाठोपाठ जाऊ देणार नाही. पण अयुक्त चित्ताच्या मनुष्याचे मन त्या इंद्रियांच्या मागोमाग धावू लागेल. एक विषय संपला की मग दुसरा, अशी विषयांची शृंखलाच निर्माण करेल आणि त्यात वाहवत जाईल. सोसाटेच्या वाऱ्यामुळे नाव जशी जलप्रवाहात भरकटते व आपल्या इच्छित ठिकाणी जाऊन पोचत नाहीच, पण भलत्याच मार्गाला लागते, त्याप्रमाणे अशा विषयांच्या मागून ज्याचे मनही धावते त्याची स्थिती होते. तो आपले इप्सित साध्य करू शकत नाहीच, पण त्याचे बुद्धिरूपी नाव विषयांच्या खडकावर आपटून त्याला दुःख मात्र भोगावं लागतं. म्हणून भगवंत स्थितप्रज्ञ मनुष्याचे लक्षण सांगताना म्हणतात की ज्याने इंद्रियांचा विषयांशी असलेला संबंध पूर्णपणे तोडून टाकलेला असतो त्याची बुद्धी आत्मज्ञानात प्रतिष्ठित झालेली असते. ज्ञानदेव म्हणतात की जे इंद्रिय म्हणतील ते करतात, ते विषय सागरात बुडून जातात. नाव तीराला आल्यावरही जर चुकून वादळात सापडली तर ते भरकटते. त्याप्रमाणे ज्यांनी इंद्रिय निग्रह करून आत्मप्राप्ती करून घेतली आहे त्यांनी सुद्धा इंद्रियांचे लाड करू नयेत, कारण त्या पातळीवरूनही घसरण्याची शक्यता असते. आणि आपणही समाजामध्ये अशी माणसं पाहतोच. साधनेच्या वरच्या पायरीवर असलेली माणसे सुद्धा विषयांच्या संगतीनं आपला अधपात करून घेतात. म्हणून मनुष्याने इंद्रियांचा विषयांशी असलेला संबंधच तोडून टाकला पाहिजे. इंद्रिय स्वाधीन होणे हाच महत्वाचा भाग आहे, तीच सार्थकतेची गोष्ट आहे. कासव आपले अवयव आपल्याला हवे तेव्हा मोकळे सोडते आणि मनात आले की लगेच आवरून धरते. त्याप्रमाणे स्वाधीनता आली पाहिजे. अगदी नगण्य अशा विषयांच्या संगतीनं सुद्धा मनुष्य पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यात कसा अडकतो ते पुराणात जडभरतासारख्या अनेक गोष्टीतून स्पष्ट केलेले आहे. तेव्हा इंद्रिय निग्रह हेच मुख्यतः स्थितप्रज्ञेचे लक्षण आहे. या सर्व विवेचनात भगवंतांनी इंद्रियांच्या मागून मनाला जाऊ देऊ नये असं सांगितलेलं आहे. वास्तविक मनाशिवाय इंद्रिय उपभोग घेतात हे म्हणणेच व्यर्थ आहे. मन हे उभयात्मक इंद्रिय आहे. मन ज्ञानेंद्रियही आहे आणि कर्मेंद्रियही आहे. तहान लागली, पाणी हवे, ही रसनेची मागणी मनाला पोहोचवली जाते. मग मन पायाला पाण्याकडे वळवतं, हाताला भांड घ्यायला लावतं, मुखाला पाणी प्यायला लावतं व पाण्याने तहान भागली ही तृप्तीची भावना मेंदूपर्यंत पोहोचवतं. म्हणजे मन नसेल तर त्या त्या इंद्रियांकडून तो तो विषय उपभोगलाच जाणार नाही. बृहदारण्यकात म्हटलं आहे, मनसा येष पश्यती मनसा शृणोती, म्हणजे मनुष्य मनानेच पाहतो, मनानेच ऐकतो. पुढे त्यात म्हटलं आहे की काम, संकल्प, संशय, श्रद्धा, लज्जा, भीती, बुद्धी हे सर्व मनच आहे. आशय हा की मन इंद्रियांबरोबर नसेल तर इंद्रियांची क्रिया होणार नाहीत. वाचनात गुंग असताना घड्याळाचे ठोके ऐकू आले नाहीत तर का? तर त्यावेळी मन डोळ्याशी संलग्न होते, कानाशी नव्हते, म्हणून आपल्याला ठोके ऐकू आले नाहीत. हा आपला नेहमीचा अनुभव आहे. म्हणजे मन इंद्रियांशी संलग्न असेल तरच उपभोगाची जाणीव होणार आहे. उत्तरेच्या मृत बालकाला सुभद्रेच्या विनंतीवरून जिवंत करताना श्रीकृष्ण म्हणाले होते, नोक्तपूर्व मया मिथ्या स्वैरेष्वपि कदाचन नच युद्धात परावृत्तस्तथा संजीवयामयम. मी कधी थट्टेतही असत्य भाषण केलं नसेल, कधी युद्धात पाठ दाखवली नसेल तर हा पुत्र जिवंत हो. भगवान असं म्हणाले व उत्तरेचा पुत्र हळूहळू हातपाय हलवू लागला. वास्तविक कृष्णचरित्र हे कृष्णाच्या असत्य भाषणानं, लबाडीनं भरलेलं आहे. जरासंधाबरोबरच्या युद्धात श्रीकृष्ण मथुरेतून द्वारकेलाही पळून आलेले आहेत. असं असताना कृष्णाचे वचन ऐकून उत्तरेचा मुलगा जिवंत झाला. याचे कारण हेच आहे की जरी श्रीकृष्णाने इतक्या लबाड्या केल्या होत्या तरी त्या त्यांनी स्वार्थाकरता केल्या नव्हत्या व त्या सर्व कृत्यांपासून ते मनाने अलिप्त होते. त्या कर्माचे पापपुण्य त्यांना त्यामुळे लागलेलं नव्हतं, म्हणून उत्तरेचा पुत्र जिवंत झाला. तेव्हा मनानेच विषयोपभोगांपासून अलिप्त राहणे हा खरा इंद्रिय निग्रह आहे. येथे भगवंतांनी इंद्रियांच्या मागोमाग मनाला जाऊ देऊ नये असं म्हटलेलं आहे, कारण मन चंचल असल्यामुळं मन तेवढे आवरून धरून इंद्रिय मोकाट सोडली तर कधी ना कधी हे मन दगाफटका करण्याची शक्यता आहे. यासाठी ज्ञानदेवानी तीरावर असलेल्या नावेला सुद्धा वारा भरकटवून टाकतो असा दृष्टांत देऊन ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे. म्हणून इंद्रियांचा विषयांशी असलेला संबंध तर तोडावाच, पण मनाला पण त्यामागे जाऊ देऊ नये. शिवाय सर्वशः म्हणजे अन्य कोणते इंद्रिय दमनाचे मार्ग असतील तर त्यांचाही उपयोग करून घ्यावा. स्थितप्रज्ञ स्थिती प्राप्त होण्यासाठी इंद्रिय निग्रहाची किती आवश्यकता आहे ते भगवंतांनी ते ज्ञानदेवांनी केलेल्या विवेचनावरून स्पष्ट होते. आता पुढे श्रीकृष्ण पूर्णावस्थेला पोहोचलेल्या मनुष्याचे आणखी एक लक्षण सांगणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.